नमस्कार मंडळी, Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील तवलवाडी या गावामध्ये आलेलो आहे. बघूयात या ठिकाणी काय मतदार आजी बसलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात की त्यांचं मतदान कुणाला असणार आहे. नमस्कार आजी, काय नाव तुमचं?
नमस्कार. माझं नाव सोजरबाई शिवदास किरोकर.
वा छान. काय तुमचं काय मत आहे या?
आमचं मतदानाचं असं आहे की सगळ्यांनी मिळून सुरेश अण्णा धस यांनाच निवडून द्यावा.
सुरेश अण्णा धस म्हणजे ते भाजपचे उमेदवार आहेत.
हा, पण त्यांनी शेतकऱ्यासाठी इतके झटत आहेत रात ना दिवस. कुणाचा रात्रीच्याला फोन जाऊ द्या की सुखादुखाला लगेच उभा आहेत पाठीमागे. गुरं जतन केले, दुष्काळाचे टाइम सगळ्यांना गहू तांदूळाचे फुकाट खायला दिले, टँकरचे पाणी घरोघर पोहोच केले, मग कुकडीचं पाणी आणलं मग तुम- तुमच्या शेतीसाठी म्हणले.
हा हा हा
आणि कोणाचं दुखणं बाणं आलं तरी टायमाला त्यांचे थोरले बंधू, त्यांचे मुलगा, ही सगळे आमच्या शेतकऱ्याचे आणि मराठवाड्यात सगळीकडे त्यांचा परिवार म्हणजे जिथं नावात तिथं त्यांचंच समाधान ही कर माणसांचं करायचं ते.
वा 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 छान. बघा म्हणजे किती प्रकारे चांगल्या प्रकारे सुरेश अण्णा धस यांचं काम आहे. त्यांनी सांगितलं की कुकडीचं पाणी आणलं, शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवलं. आणखीन कोरोना काळामध्ये जे गोरगरिबांना ज्यावेळेस मदतीचा हात होता त्यावेळेस सुरेश अण्णा धस यांनी मदत केली. ज्यावेळेस दुष्काळ पडला, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळेस चारा छावणी उभा करून गो जनावरांच्या मुखात सुद्धा घास त्यांनी घातलेला. अशा प्रकारे सुरेश अण्णा धस यांचं काम आहे. म्हणूनच जनता आज सुरेश अण्णा धस यांच्या पाठीशी आहे, म्हणजे भाजप महायुतीच्या पाठीशी आहे. मी अंकुश सव्वालाख, Ajinkya Maharashtra News, आष्टी. धन्यवाद.